आता आम्ही आंघोळ करून रेडी झालोय आणि आज आम्ही जाणार आहोत टोरंटोमध्ये, म्हणजे सिटीमध्ये, आईला फिरवायला. आईला सबवे दाखवायचं आहे, Union Station दाखवायचं आहे आणि तिला ट्रॅम्पमध्ये म्हणजे स्ट्रीट कारमध्ये बसवायचं आहे. चला जाऊयात. जायचं ना पिका? चला चला वीरा, चला चला चला, निघा आता, चला घे आई गाडी, चल
वळवळ आई वळवळ.
वीरा, आम्ही निघालोय. Piku, परत बसमध्ये बसायचं ना आपल्याला? आता आपल्याला ट्रेनमध्ये पण बसायचं आज. आम्ही पहिली बस पकडली आहे, पहिली बस पकडली आम्ही फायनली. पळत पळत यावं लागलं. आज पिका दुसऱ्यांदा बसमध्ये बसली आहे. आणि काही अशा सीट ज्या बाळासाठी, अपंगांसाठी आणि म्हाताऱ्या लोकांसाठी रिझर्व असतात. ज्यांना माहित नाही त्यांच्यासाठी सांगते, इथे ना तिकीट काढण्यासाठी कंडक्टर नसतो. तुमच्याकडे कार्ड किंवा कॅश असायला हवी. कॅश तुम्ही बस ड्रायव्हरला देऊ शकता किंवा हे असं मशीन असतं ज्याच्यावर तुम्ही कार्ड टॅप करू शकता आणि मग ट्रॅव्हल करू शकता. आणि इथे बसमध्ये ना खूप जागा पण असते जिथे तुम्ही बाळाला स्ट्रोलरमध्ये घेऊन येऊ शकता. बघा, ही बस तुम्हाला अशी ना आपल्याला स्टेशनमध्ये आणून सोडते. चला आता आपल्याला ट्रेन मध्ये बसायचं म्हणजे सबवे मध्ये. इथे बस स्टेशन आणि ट्रेन स्टेशन म्हणजे सबवे स्टेशन कनेक्टेड असतं, म्हणजे तुम्हाला परत तिकीट काढायची गरज नाही. सेम तिकिटामध्ये तुम्ही 2 तास कुठेही फिरू शकता. आणि आता जे तुम्ही सबवे स्टेशन बघताय ते एक म्हणजे एक लेवल खाली आहे, जमिनीच्या एक लेवल खाली असतं ते. आणि जसं आपली मेट्रो असते, जनरली मेट्रो आपली वरती असते, पण काही ठिकाणी अंडरग्राऊंड पण आहे. तसंच हे मेट्रो स्टेशन इकडे अंडरग्राऊंड असतं. आता आपण आहोत इथे इग्लिंग्टनला आणि आपल्याला जायचं Union Station. चला चला, इकडच्या साईडला येणारी ट्रेन आता. आई आली बघ सबवे, हे बघ ही सबवे.
ही आहे सबवे ट्रेन. चला आतमध्ये याच्यात जायचं आपल्याला. त्यांना जाऊ देत, मग जायचं. चल. आणि इथे असा एक मॅप पण असतो जिथे तुम्ही बघू शकता की करंटली तुम्ही कुठल्या स्टेशनवर आहात आणि अजून किती स्टेशन बाकी आहे.
इथे कॅनडात तुम्ही बाळाला स्ट्रोलरमध्ये घेऊन कुठेही प्रवास करू शकता, मग ती ट्रेन असो किंवा बस असो. आई पहिल्यांदा या सबवे ट्रेनने प्रवास करत होती आणि तिला त्याचं फार कुतूहल होतं.
Union Station. हे बघ, हे Union Station. चला आतमध्ये काहीतरी खाऊयात आणि मग फिरूयात आपण आता. चला धर पिकूला, चला.
हा ना, आपल्या इकडे काहीच नाही भेटत सगळं.
हे जे सगळं दिसतंय ना, हे स्टेशनच्या आतमध्ये आहे. इथून सगळ्या प्रकारच्या ट्रेन कनेक्टेड असतात, म्हणजे सबवे, बस, लांब जाणाऱ्या ट्रेन्स सगळे. इथे अंडरग्राऊंड असे सगळे रेस्टॉरंट्स पण आहेत जिथे तुम्ही खाऊ शकता. आम्हाला दिसलं एक देसी रेस्टॉरंट, पण कालच देसी खाल्लंय म्हणून बघूयात पुढे काय खायचं.
पिलाला त्या पिऊला काय काय दिसत आहे
आमच्या पिकूने पण खूप ट्रिप एन्जॉय केली ही, नवीन नवीन गोष्टी पाहिल्या.
खूप विचार करूनही आम्ही मॅकडॉनल्डचं बर्गरच ऑर्डर केलंय. हे आहे Union Station, अगदी एखाद्या म्युझियम सारखं. उंच सिलिंग, गोल्डन लाईट्स आणि मार्बल फ्लोअर, एकदम क्लासिक फील देतं हे. असं वाटतं जुन्या चित्रपटातच आलोय आपण.
हे फक्त एक म्हणजे ट्रॅव्हल डेस्टिनेशन नाही, तर एक टुरिस्ट प्लेस सारखं पण आहे. लोक बघायला येतात हे.
हे स्टेशन 1927 मध्ये ओपन झालं, म्हणजे ऑलमोस्ट 100 वर्ष जुनं आहे हे आणि अगदी अजूनही जसंच्या तसं आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर ट्रान्सपोर्टेशनचं हार्ट आहे हे.
आता आपण आतली बाजू बघितली, आता बाहेरची बाजू बघूयात.
बाहेरून हे असं दिसतं. खूप फोटोजेनिक लोकेशन आहे हे.
स्टेशनच्या बाहेर आल्यावरती तुम्हाला सगळ्यात छान व्ह्यू दिसतो तो म्हणजे CN टॉवरचा. तुम्हाला माहित असेलच, हा कॅनडातला सगळ्यात उंच टॉवर आहे. आणि स्टेशनच्या अगदी समोरच आहेत उंचच उंच बिल्डिंग. इथे खूप वेगवेगळ्या आकाराच्या, वेगवेगळ्या प्रकारच्या बिल्डिंग दिसतात. आणि खरंच टोरंटो डाऊनटाऊन खूप सुंदर आहे. त्यानंतर आम्ही इथे काही फोटोज आणि व्हिडिओज काढून घेतले.
आम्ही बससाठी थांबलोय. आता आमची ही बिल्डिंग बघून झाली आहे आणि आता आम्ही जाणार आहोत तुषारकडे. कुठे चाललो आपण आता? आता आपण डॅडाच्या ऑफिसला चाललो ना?
हा, येऊ येऊ.
वीरा, कुठे आलो आपण? वीरा आलो का ग डॅडाकडे? आता डॅडा येईल बघ कसा पळत पळत.
आली तू. सगळी गेली, घरी गेली, सगळी सगळी घरी गेली, सगळी घरी गेली. हो, थांब थांब, काढतो, थांब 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 अरे थांब. हा थांब, असा हात काढायचा असा. हा ये ये रे, ये रे दादू, ये रे. कुठे आली ग तू?
कुठे आली की तू? डॅडाच्या कामावरती आली. कंप्लेन करते माझी, कंप्लेन करते.
काय घेतलंय दादांनी? काय केलं तू आज?
आता आमचं फिरून झालंय आणि आम्ही चाललोय घरी. दिवसभर फिरलोय आणि खूप थकलोय. म्हटलं तुला इकडची ट्रान्सपोर्टेशन सिस्टम
भारी वाटलं, छान आहे.
छान आहे ना?
ट्रेनचं ते स्टेशन छान छान, म्हणजे असं भारी वाटलं. खाली आहे ना जमिनीत, व्यवस्थित आहे, मस्त आहे.
हा,
ते बिल्डिंग पण छान आहे.
बिल्डिंग छान आहे ना ती?
किती मोठी आहे ना.
हो, खूप जुनी आहे, 100 वर्ष जुनी आहे ती.
बापरे, कोण म्हणाल का?
<laughs> आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा. सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका आणि कमेंट करायला पण नका. हे मी का, तू सांग, तू सांग, सबस्क्राईब करा. ये, बाय बाय.